मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वरवाडा येथे खाजगी कंपनीने कोणत्याही विभागाची पूर्ण परवानगी न घेता लोखंडी पादचारी पुलाचे कटिंग सुरू केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या बेजबाबदार कृत्यामुळे स्थानिक आश्रमशाळेतील शेकडो विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. वरवाडा येथील शासकीय कन्या आश्रमशाळा परिसरात असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील लोखंडी ब्रिज कापण्याचे काम काही दिवसांपासून सुरू होते. हे काम करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, तलासरी पोलीस किंवा वाहतूक पोलीस यांची कोणतीही अधिकृत परवानगी घेण्यात आली नव्हती. कोणत्याही सुरक्षेविना आणि सूचना फलकाविना हे काम सुरू असल्याने मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. ब्रिज अर्धवट कापल्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांना आता थेट महामार्गावरून जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडावा लागत आहे. वेगवान अवजड वाहनांमुळे या ठिकाणी कोणत्याही क्षणी मोठा अपघात होण्याची भीती पालकांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे वरवाडा ग्रामपंचायतीची यासाठी कोणतीही लेखी परवानगी नसल्याचे समोर आले आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हे काम तात्पुरते थांबवले आहे. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान आणि नियम धाब्यावर बसल्याप्रकरणी संबंधित खाजगी कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.